हाय फ्रेंड्स, तर चला आज आपण बनवणार आहोत मसाला वांग. त्यासाठी बघा मी इथे चार पाच वांगे चांगले चिरून घेतलेले आहेत. तर आता ही वांगी आपण एका चाळणीमध्ये काढून घेऊया, कारण आपल्याला ही वांगी तेलामध्ये फ्राय करायची आहेत. त्याच्यामुळे यातील पाणी पूर्णपणे नितळलं पाहिजे. तर त्यासाठी चिरलेला टमॅटो, लसूण, कांदा, अद्रक, कोथिंबीर आणि शेंगदाण्याचे कूट. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण टाकून घेऊया. त्यानंतर चिरलेला टमॅटो, चिरलेला कांदा, थोडीशी अद्रक आणि थोडीशी कोथिंबीर. तर हे आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. पाहू शकता फोडणीसाठी मसाला तयार झालेला आहे. तर या शेंगदाण्याच्या कुटामध्ये एक चमचा काळं तिखट टाकून घेऊया. त्याचबरोबर थोडेसे नमक आणि थोडीशी हळद. याच्यामध्ये थोडेसे तेल टाकून हा मसाला चांगला मिक्स करूया आणि वांग्यामध्ये भरून घेऊया. एका कढईमध्ये वांगी फ्राय करण्यासाठी मी तेल ओतून घेतलेले आहे. तर तेल चांगलं तापलेले आहे, तर आपण वांगी फ्राय करून घेऊया. तर बघा वांगी फ्राय व्हायला लागले, तर आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. बघा अशा प्रकारे भाजून घ्या. तर कढईमधले मी थोडेसे तेल कमी केलेले आहे. बघा मसाला फ्राय झालेला आहे, तर त्याच्यामध्ये टमॅटो आणि कोथिंबीर टाकून घेऊया. या मसाल्यामध्ये थोडीशी मिरची पावडर आणि धना पावडर टाकून घेऊया आणि हा मसाला चांगला फ्राय होईपर्यंत आपण वांगी भरून घेऊया. हे वांगी खूप गरम आहेत, गार झाल्यानंतर तुम्ही याच्यामध्ये मसाला भरून घ्या. बघा आपली सग सगळी वांगी भरून झाली आहेत, तर ह्या मसाल्यामध्ये टाकून घेऊया आणि अर्धा ग्लास पाणी ओतूया. ही वांगी एकदा मसाल्यामध्ये चांगली फ्राय करून घेऊया. पाच मिनिटं झाकल्यानंतर आपण त्याच्यामध्ये पाणी ओतूया.
पाच मिनटं झालेली आहेत, पाहू शकता तुम्ही. एक दहा मिनटं बारीक गॅसवर शिजवून घेऊया. तर चला आपण बघूया वांग्याची भाजी आपली कशी झाली आहे. पाहू शकता बघा तुम्ही किती छान भाजी झाली आहे आपली, एकदम झणझणीत चमचमीत. तर थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. बघा मसाला फ्राय वांग आपलं तयार झाले आहे. आवडले असेल तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.